या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि या ठिकाणी मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या या मैदानासाठी नऊ नंबरच उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्यांचा ठिकाणी सन्मान केला जाणार आहे आजच्या या मैदानातून नऊ नगरच्या मानकरी सिद्धनाथाचा विशाल शेठ माने माहिनी सुंदर अशी गाडी पळाली तेजस पवार सरपंच मामा माडी सरपंच खेराडी विटा यांचा शिवा आणि त्याच्या बरोबर पळाला शेठ भांडवलकर साशेकरांचा सोन्या सोन्या आणि शिवा आजच्या या आषाढी एकादशी निमित्त के आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी किताबाचे उत्तर क्रमांकाचे मानकरी या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये एकूण तीन गाड्या लॉबी पेट झाल्या त्या तीन गाड्यांनी या ठिकाणी एक समान बक्षीस करून त्यांच्यात या ठिकाणी या ठिकाणी नंबर दिल्या जाणार आहे त्यातली पहिली फ्रॉल गाडी पाच क्रमांक आठ व धावली गाडी जयमल्ला सुंदर अशी गाडी जय जयमल्ला प्रश्न कडगुण लखन सेट पाटोळे कडगुणकरांचा हिंड केसरी पिवळ वादव चिख्या आणि त्याच्याबरोबर पाहाला आयातबाई सौयद संग्राम भूत निरा निरा एक्सप्रेस संग्राम सुंदर अशी चिट्या आणि संग्रामची गाडी आजच्या मैदानातील उत्तीर्ण क्रमांकाची जाणकरी या ठिकाणी त्रास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न प्रसंग डोरे अमित शेट भाऊ फुरसुंगी आणि दादा हरपळे फुरशुंगी ही गाडी अधिकाणी पक्षाची मानकरी झाली सुंदर अशी गाडी पाळीली श्री भैरंग भूषण अमित शेट भाडे वाघळी आणि श्री आयुष दादा हरपळे फुरसुंगी पुणे यांचा घरचा साथ पळला बाकीशे भाडे वाघोली पुणे उंबळेश्वर हरपळी फुरशुंगी आणि आदित पलवण कळंबीकरांचा घरचा साज शंभू आणि सरपंच आजच्या या विठ्ठल केसरी मैदानातील उत्तीर्णात क्रमांकाची मानकरी या ठिकाणी तिसरी उत्तोजना त्या मानकरी भरली तास क्रमांक एक धावली गाडी श्री भवार पासून विश्वजित देशमुख आपशुंगे हे गाडी या ठिकाणी उत्तोजनाथ मानकरी भरली सुंदर अशी गाडी पहाडी भैरवनाथपासून विश्वजीत भैया देशमुख आपशिंगेकरांचा राव्या आणि बाजूप्रेमी कापील वडवली महेश्वर यांचा बाजूराव राव्या आणि बाजीराव आजच्या मैदानातील विठ्ठल केसरी मैदानाच्या क्रमांक क्रमांकाची मानकरी आज झालेल्या विठ्ठल केसरी मैदानातील पाच नंबरचा मान पटकला पंचम क्रमांकाचे मानकर धरले पाच क्रमांक सात वरती धावील गाडी श्री नागोबा प्रसनोत्सव स्वाती दीपक शेड मनकर विरखर या गाडीचा पाचवा आक्रमण करा सुंदर अशी गाडी पाळी श्री नागोबा प्रशांना सहभाग्यातील स्वाती दीपक शेड बनगर आणि उपनगराध्यक्ष दीपक शेड बनगर वीरखडवारीकरांचा महबूब पळाला आणि त्याच्याबरोबर सागर पवार वडोली निळेश्वरकरांचा सोन्या सोन्या आणि मेहबूब आजच्या या आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी हा संपन्न झालेल्या कातारखाच्या कातारखाडेकरांच्या मैदानातील चार नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन व धावली गाडी आहे तुझ्या आणि प्रसन्न तीन शतीश पाटील चिंचफारा या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली आई भवानी तुळजाभवाने तिसर प्रिन्स आदिश पाटील पनोर आणि निखिल बायपटेल ढबळकरांच्या नावाची नक्षीब आजमवलं पहिल्यान विरा साहेब पडारवाडी कबिल शिर्लो आणि नितीन कार्लकरांचा फोर बाय फोर गजा आणि त्याच्याबरोबर पळाला नगरसेवक अमोरचड वाघमारे महाल वडेचकरांचा महाकाल ना अकाला आणि गजा आजच्या मैदानातील आषाढी एकादशी निमित्त आयोजित विठ्ठल केश्री किताबाचे चतुर्थ क्रमांकाची मानफरी हा संपन्न झालेल्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी त्याच क्रमांक तीन वरती धावील गाडी नाचा आणि तुम्हाला फैत या गाडीचा तृतीय आक्रमण करा बैलगाडी शौकांची इच्छा होती की बकासूर आणि सरजा एकत्र पळावा आणि आज जुओ या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त खातर खटावच्या मैदानामध्ये आला सुंदर अशी गाडी पळावी नाच प्रसन्न बहुल समा सचिन शेलगरात वर्षे अर्णव साईकर यांचा हिंद केशरी बरोबर निंबाळकर पैठण पावली आणि विठ्ठल सर्जा सर्जा आणि बतासूर आजच्या मैदानातील आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या भाऊ आणि भव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे नारकरी आज संपन्न झालेल्या मैदानातील दोन नंबरचा मान द्वितीय क्रमांकाचा मान पटकला तास क्रमांक पाच वर रवारी जय तुझा प्रसन्न गोकुळांना झेंडे वडकी या गाडीचा द्वितीय क्रमांक आणि प्रसन्न गोकुळांना झेंडे वडकी पुणे यांच्या नावावरती नशीब मिळवलं सुंदर गाडी पहावी कुमारी सवी विरोधराव मोडक लडकीकरांचा बैजा आणि त्याच्याबरोबर पळाला स्वर्गीय मोहनराव आकाशराव प्रवीणराव आणि मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर स्वरा विकास गायकवाड करंजीपूर हे यांचा नकं पळाला लखन आणि बैजा सुंदर अशी गाडी आषाढी निमित्त दे प्रायोजित केलेल्या उत्तर के तिसरी किताबाचे भत्य क्रमांकाचे मारकरी आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान करी गेले तीन मैदानाचा एक नंबरचा मान त्याच्या नावावरती आहे आणि सरळ चौथं मैदान आणि चौथ्या मैदानातला सुद्धा एक नंबरचा मान पटकवला सहा व धावळी गाडी एज ज्वेलर्स मैसूर बाबूशेठ माने बाळासाहेब माने या गाडीचा प्रथम करा सुंदर गाडी बाळासाहेब माने घरणिकी आणि बाबूशेठ माने घरणीकी यांचा हिंद केसरी राजा आणि त्याच्याबरोबर पाहिला बापूशाब आंबेकर वरकी आणि तुम्हाला राठोड यांचा अर्जुन अर्जुन आणि राजा आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या तातर खटा केसरी मैदानाचा आणि विक्ठल केसरी किताबाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी राजा आणि अर्जुन दोन्ही बलगाडी मालकांचा अभिनंदन विजेता सुरू झाले